बोल सदानंदाचा येळकोट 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 येळकोट, जय मल्हार. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला चंपाषष्ठीचा कुळाचार कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्याची तुम्हाला माहिती देणार आहे. आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर येत्या 7 डिसेंबरला चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीचा मध्ये आपल्याला आपल्या कुळांचा कुळाचार कसा करायचा तर आपण ह्याची आजच्या व्हिडिओमध्ये तर माहिती घेणारच आहोत. तर मी तुम्हाला हे कसे करायचं, काय करायचं ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत खंडोबाच्या नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी उत्सवाची सांगता होते त्या त्या दिवसाला षष्टी तिथीला चंपाषष्ठी असेही म्हणतात. तर हे 7 डिसेंबरला म्हणजेच शनिवारी, येत्या शनिवारीच चंपाषष्ठी आहे. मार्तंड भैरव अर्थातच कोण आहेत ते खंडोबा देव आहेत. हे बहुतांश महाराष्ट्रातील आपल्या जवळपास सगळ्याच लोकांचे कुलदैवत हे खंडोबा देव आहे. त्यामुळे प्रत्येक घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेनुसार तळी भरली जाते. चला तर आज आपण तळी कशी भरायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणारे साहित्य आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तळी कशी भरावी हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील आपल्या कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला आपण हे तळी सगळेच भरतो. तळी भरण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्ही साहित्य लिहून घेतले तरी चालेल. आपल्या घरातील जे खंडोबाचा आपल्याकडे टाक असेल तर टाक घ्या. विड्याची पानं 11 पानं घ्यायची आहेत. सुपारी किती घ्यायची आहेत? 5 घ्यायचे आहेत. खोबरे किती घ्यायचे आहेत? त्याचे 2 घ्यायचे आहेत. आणि तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि तांब्याचं तामण 1 आणि भंडारा म्हणजे हळद आणि कुटुंबातील सदस्यासाठी एक टोपी घ्यायची आहे आणि बसायला एक आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठीला देवाला कणकेचा रोडगा लागत असतं, वांग्याचे भरीत लागते, भाकरी, पादीचा कांदा नैवेद्य म्हणून आपल्याला ते करायचं आहे. तळी भरते वेळेस आपल्याला काय करायचं आहे? तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार असल्यामुळे ते कुटुंबातील प्रत्येक सदस्य ह्याच्यामध्ये सगळ्यांनी घरात सगळे जर त्यावेळेला असतील तर ते चांगलंच आहे. तर त्यावेळेस सगळ्यांनी उपस्थित राहावं. त्यावेळेस तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे आपल्या तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तीला काय करा, तुम्ही खाली आसन टाका. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात 5 विड्याची पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. ताम्हणमध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालायची आहे.
तळी भरण्यासाठी खाली बसल्यावर आपल्याला तळी अशा प्रकारे आपल्याला तळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी 3 ते 5 किंवा 7 असे पुरुष लोक जर भेटले तर चांगलेच. समोर ठेवलेले आपल्याला तामण सर्वांनी उचलून काय करायचे आहे, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार असा आपल्याला 3 वेळा गजर करायचा आहे. आणि खाली वर खाली वर सर्वप्रथम आपल्याला एका सदस्याने, शक्यतो कुटुंबाचे जे प्रमुख आहेत त्यांनी डोक्यावर ची टोपी 3 वेळा झाल्याच्या नंतर डोक्यावरची टोपी काय करायची आहे आपल्याला, ती खाली ठेवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ते तामण त्या टोपीवर ठेवायचं आहे. आणि देवाला आपल्याला काय करायचं आहे, भंडारा अर्पण करायचा आहे. आणि प्रत्येकाच्या आपल्या घरात जेवढे जे तिथे आपल्या घरातील जेवढे कुटुंबातील लोक असतील त्यांना काय करायचं आहे, भंडारा सगळ्यांच्या कपाळाला लावायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला येळकोट येळकोट या गजरात तामण उचलावे आणि आपल्याला शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी सगळ्यांच्या आपल्या कपाळाला सगळ्यांनी लावा ते. आणि तामण वर खाली करताना सदानंदाचा आपल्याला येळकोट येळकोट जे मल्हार असं 3 वेळा जय जयकार केल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा नंतर काय करायचं आहे, खंडोबा देवाची आरती म्हणायची आहे. तर मी तुम्हाला ती आरती कशी म्हणायची ते तुम्ही लिहू. आपल्याला खंडेरायाची आरती म्हणायची आहे. तर ती आरती कोणती आहे ती मी तुम्हाला आरती सांगणार आहे. तळी भरते वेळेस आपल्याला ही म्हणायची आहे. तर चला तर आपण आरती बघूया कशी आहे ते. बोल खंडेराया महाराज की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट, हर हर महादेव. चिंतामन मोरया भैरोबाचा चांदोबा, अगडभम नगारा सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा निळा घोडा, पायी तोडा कमरी करगोटा, बेंबी हा हिरा गळ्यात कंटी, मोहनमाळा अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, माळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागे शिखर, खंडेरायाचा खडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकटो येळकोट, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. अशा प्रकारे आपल्याला खंडेरायाची आरती म्हणायची आहे. आणि आरती म्हणून आपल्या देवाचा कुळाचार आपला हा पूर्ण होतो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आरती झाल्याच्या नंतर आपण आपल्या घरामध्ये जिथे आपण थांबलेलो आहे ज्या दिशेला, म्हणजेच तुम्हाला जेजुरीची आपल्या ज्या घरातून जी दिशा आपल्या तुमच्या घरातून पडत आहे त्या दिशेला तुम्ही 5 पावले चालावे. आणि हे केल्याच्या नंतर बघा, हा उपाय केला तर तुमच्या घरावर अखंड आपल्या कुलदेवतांचा आशीर्वाद तर राहणारच आहे. आणि हे केल्याने आपल्या घरामध्ये खूप म्हणजे खूप शांतता निर्माण होते. आणि आपला हे सगळ्यांनी आपल्या महाराष्ट्राचं तर कुलदैवत हे खंडोबा देवच आहे, ते त्यांनी सगळ्या घरामध्ये हे तळी भरली जाते. अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी ही तळी भरा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. असेच आणखी नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत येळकोट येळकोट जय मल्हार.